आपल्या उद्ध्वस्त झालेल्या घराच्या ढिगाऱ्यावरच बसलेली एक लहान मुलगी, आई जखमी अवस्थेत भाजलेल्या चिमुकल्या लेकराला मांडीवर घेऊन बसलेली आणि घटनेच्या दुसऱ्याच दिवशी या परिस्थितीतही वृद्ध आई-वडील जगण्याच्या धडपडीत मजुरीसाठी दुसऱ्याच्या शेतावर गेलेले. हे दृश्य पाहताना हातावरचं पोट म्हणजे काय याचा खरा अर्थ उमगला. खरं तर ही दुर्घटना एका रात्रीच्या मुसळधार पावसाने घडवली. आंबेगाव तालुक्यातील पहाडदरा या गावातील अवघ्या वर्षभरापूर्वी कष्टाच्या घामातून उभं केलेलं बबन कर्डिले यांचं घर क्षणात कोसळलं. त्यावेळी घरात त्यांची सून आणि दोन लहान नातवंडे होती, तर सुदैवाने ते आणि त्यांची पत्नी घराबाहेर होते. ढिगाऱ्याखाली दबल्यावर एका मुलीच्या डोक्यावर पत्रा आदळला, एक लहान बाळ गरम पाण्यामुळे भाजलं, तर एका महिलेचा पाय पलंगाखाली दबला. मात्र वस्तीतील ग्रामस्थ तातडीने धावले आणि त्यांनी धाडस करून या आई मुलांना बाहेर काढलं. या विदारक प्रसंगानंतर मदतीचे हात पुढे सरसावले. शिवसेना नेते रमेश येवले यांनी आपल्या सवयीप्रमाणे सरकारी मदतीची वाट न पाहता 50,000 रोख मदत केली. माजी सरपंच अनिल वाळुंज आणि माजी उपसरपंच संदीप पोखरकर यांनी तात्पुरत्या निवाऱ्यासाठी 10 पत्रे व 16 अँगल उपलब्ध करून दिले. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनीही प्राथमिक स्वरूपात म्हणून 10,000 रुपयांची रोख मदत केली. तर रवींद्र करंजखेले यांच्यासह इतर गावकऱ्यांनीही खारीचा वाटा उचलत भांडी किराणा देऊन या कुटुंबाला धीर दिला. मात्र अजूनही ही मदत पुरेशी नसल्याने प्रशासनाने तातडीने या कुटुंबाला घर उभारून द्यावं आणि समाजातील अजून काही दानशूर मंडळींनी पुढे येऊन शक्य ती मदत या कुटुंबाला करावी अशी मागणी येथील ग्रामस्थ करीत आहेत.
वगैरे नुकसान झालेले आहे थोडंफार सिमेंट वगैरे. तर आर्थिक अजून कोणी मदत करत असेल तर.
तू घरातच होती का? का घरात बसली होती? मग पत्र कुठं पडलं? डोक्यावर. आता हे घर पडलं तेव्हा घरात कोण होतं?
माई जाऊबाई होती आणि काही एक पोरगी आणि तिची दोन बारकाली पोरं होती तिच्या संग घरात.
हा. तुम्ही कुठं होते?
आम्ही राहायला बाहेर येते, आम्ही शेत करीतो ना, मग तिकडे आम्ही राहायला.
हा. हा.
मग जेव्हा यांनी फोन केला तेव्हा आम्ही इथं आलतो.
हा, आता ही बारकी पोरी ती याच्या खालीच होती,
हा, ती पलंगच्या खालीच होती.
पत्र्याखाली दडपली होती.
हा, दडापली होती पत्र्या खाली.
हा, आता याच्यात लागलं कोणा कोणाला?
माया जाऊबाईला आणि या पुरीला.
जाऊ बायला आणि पोरीला.
हा, आणि त्या बारक्या पोराला भाजलं गरम पाणी.
गरम पाणी भाजलं, ते पाणी तापवलं असेल ते वरून घर पडलं.
हा. हा, ती तिथं गॅस ते चालू होता ना, कालवण टाकलं होतं.
हम्म.
मग तेव्हा ते कालवण भाजलं.
आता हे गेलेत कुठं इथं बाकीचे सगळे?
ते बाहेर गेल्यात, येते आता.
बाहेर म्हणजे कुठं?
इथं मळ्यामध्ये गेल्यात.
का बरं?
ती आता शेत केल्यात, मग ते बघावं लागत आहे ना.
शेताच.
मग मालकाने बोलावलं होतं बाजरी काढायला, मग ते गेल्यात.
म्हणजे जे आता जखमी आहेत ते तिथं आहेत तिथं, आणि जे बाकीचे जे आहेत व्यवस्थित ते केले शेताच्या कामाला.
हा, ते गेले.
बसून काय करायचं, आमचा हातावरचं पोट म्हणलं काम करणं लागत आहे ना.
म्हणजे आता हे असं असून काम काही कामातून सुट्टी नाही.
हा.
असं असलं तरी कामच करावं लागत आहे.
बरोबर. घरात कोण होतं इथं?
बायकोनी पोरं होते तीन.
आणि तुम्ही?
मी तिकडे बाहेर बसलो होतो.
तुम्हाला कसं कळलं मग?
आवाज आला, मोठ्यानं आवाज आला.
मग आम्ही आलो पळत.
तुम्ही कुठं राहता?
इकडे वर.
आवाज आल्यानंतर आले.
हा.
ते मोठ्यानं वाजलं ना.
मोठ्या वाजलं ना.
पत्र्याचा आवाज आला मोठ्यानं, मग आम्ही पळत आलो.
आता इथं पाहिलं तेव्हा कशी परिस्थिती होती?
ते सगळं पडलं होतं. ते पोर पत्र्याखाली पडली होती.
ती बारकी पोरगी?
हा.
आणि ती आई होती, ते लहान मुलगा नाही ती.
तिचं पाय त्या पलंगाखाली दडपलं होता. मग तिला निघता नाही आलं आणि पोरीला पण नव्हतं निघता येत. मग पोर आली, मग त्याने पत्रा उचलला, मग काढलं तिला.
मग आता इथं भेटायला तुम्हाला कोण आलं होतं का नंतर?
भेटायला
आले होते ना.
हा, ते सर.
आले होते ना. रमेश येवले ते.
त्यांनी काही मदत केली?
त्यांनी मदत केली, 50,000 रुपये दिले. परत आपलं धामणीतून ग्रामपंचायतमधून 10,000 रुपये दिले करंजखेले नाही सरपंचांनी.
हा.
आणि पोंदवाडी सरपंच त्यांनी ते लोखंडी
हा.
लोक पत्र बित्र आणले.
आणि ते पत्र दिले आणून शेड बांधण्यासाठी, तात्पुरते राहण्यासाठी.
आता ते पत्रे बांधून इथंच बांधायचे का मग?
आता इथं खाली सपाटीमध्ये बांधावं लागतं.
तर घराला किती खर्च आला होता तुमच्या?
3.5 लाख रुपये.
3.5 लाख रुपये.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.